विक्रमगड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने विचार मंचावर उपस्थित या महाराष्ट्राच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या फायर ब्रँड नेत्या रणरागिणी, ज्यांनी आताच आपले अतिशय ज्वलंत असे विचार व्यक्त केले, त्या ज्योतिताई ठाकरे मॅडम, आपल्या पालघरचे अतिशय कर्तव्यदक्ष लोकप्रिय माजी खासदार आदरणीय बळीरामजी जाधव साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रफुल्ल काका पाटील साहेब, सीपीएमचे जिल्हा सेक्रेटरी किरणजी गहला साहेब, कष्टकरी संघटनेचे आमचे मार्गदर्शक आदरणीय ब्रायन भाऊ लोबो, मनीषजी गनोरे, माधवजी चौधरी सीपीआयचे जिल्हा सेक्रेटरी, सुनीलजी पाटील सीपीआयचे जिल्हा सेक्रेटरी, यशवंतजी बुधर ज्येष्ठ नेते सीपीएम, महाराष्ट्र प्रदेश आदिवासी आघाडी काँग्रेसचे अध्यक्ष बळवंतजी गावित, आरपीआय सेक्युलरचे राज्याचे सचिव रमेशजी भोईर, या पालघर जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय नीलजी गंधे, आपल्या पालघर लोकसभा संघटक विजयजी अवसरकर, प्रमोदांना कोठेकर, रियाजी मनियार, विल्सनभाई फरगोस बहुजन विकास आघाडीचे नेते, ज्यांनी आत्ताच आपलं या ठिकाणी यांचं आगमन झालं, त्या आपल्या ठाणे जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा दिनक्रम होता आणि एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये साहेब या ठिकाणी आलेत, त्यांचं पहिले मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी आज हे जे प्रेम दाखवलं त्या प्रेमाबद्दल सर्व सर्वांना मानाचा मुजरा करतो, आपल्याला धन्यवाद देतो, आपल्या समोर नतमस्तक होतो की आपण दिलेलं प्रेम, आपण दिलेला विश्वास हा मागच्या काळात पाच वर्षामध्ये मी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणानं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आदरणीय आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आपले लाडके मुख्यमंत्री, होणारे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेब थोरात, आदरणीय हितेंद्र आप्पा ठाकूर, आदरणीय सर्वच आपले ज्येष्ठ नेते, या सर्वांच्या साक्षीने आपले युवा नेते रोहितदादा पवार, माजी मंत्री तथा युवा नेते आदित्यजी ठाकरे यांच्या सोबत काम करताना साहेबांनी सांगितलं की या विक्रमगड मतदारसंघाची जबाबदारी घेण्याबरोबरच ज्या वेळेला आपले पक्ष फुटले, ज्या वेळेला आपली चिन्ह चोरली, आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय जयंत पाटील साहेबांनी, आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्या ठिकाणी संपूर्ण राज्यातल्या सात जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे दिली.
आणि त्यामुळं या आपल्या भागाची राखण करत असताना सुद्धा त्याही जिल्ह्यामधला आपला पक्ष, आपली महाविकास आघाडी वाढली पाहिजे, तिथे आपले लोक थांबून राहिले पाहिजेत. या गद्दारांच्या गद्दारीला बळी न पडता आपला पक्ष, आपला विचार हे शाबूत ठेवलं पाहिजे. यासाठी मागच्या काही महिन्यामध्ये, मागच्या दोन वर्षामध्ये त्या ठिकाणी मला अनेक जिल्ह्यामध्ये जावं लागलं. परंतु जेव्हा सरकार आपलं होतं, मी तुम्हाला थोडासा घटनाक्रम सांगून थांबणार आहे. आपण मला आमदार केलं तो दिवस होता चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस. सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस ला आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्रीपदी उद्धव साहेबांनी शपथ घेतली. तीन जानेवारीला सरकार स्थापन झालं आणि सात जानेवारीला, तीन डिसेंबरला सरकार स्थापन झालं आणि सात जानेवारीला आपल्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका होत्या. मी नागपूरच्या अधिवेशनाला गेलो होतो, पहिलं अधिवेशन होतं, परंतु अचानकपणे अधिवेशन लागल्यानंतर निवडणूक लागली जिल्हा परिषदेची आणि ताबडतोब झेडपीच्या पंचायत समितीच्या उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी मी अधिवेशन सोडून परत आलो. दोन महिने झाले, झेडपीची निवडणूक झाली, निकाल लागला. आपल्या पक्षाच्या शिवसेनेचा अध्यक्ष, इथल्या एका संघटनेचा उपाध्यक्ष आपण या पालघर जिल्ह्यामध्ये केला. आणि त्यानंतर बावीस मार्च दोन हजार वीस ला पहिला लॉकडाऊन लागला. तो सात महिने होता. मार्चचा बावीस मार्च म्हणजे तो मार्च महिना गेला. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, सात महिने पहिले आपले गेले. त्यानंतर दिवाळी आली होती. ते वर्ष कसं बसं आपलं कोरोनाच्या छायेखाली गेलं. दुसरं वर्ष दोन हजार एकवीस आलं. सतरा एप्रिल दोन हजार एकवीस ला दुसरा लॉकडाऊन लागला. तो पाच महिने होता. एप्रिल महिना गेला, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर तो सुद्धा पाच महिने होता. त्यानंतर कोरोनाचा काळ थोडासा संपला. ग्रामपंचायतच्या निवडणुका होत्या, आपण सगळे मिळून त्याला सामोरे गेलो. त्यामध्ये आपले दोन तीन महिने गेले. अडीच वर्षातल्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमधले आपले दोन वर्ष कोरोनामध्ये गेले. शेवटचे सहा सात महिने जे माझ्या हातामध्ये मिळाले, त्या सहा सात महिन्यामध्ये भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही दिलेला आमदारकीच्या पदाच्या अधिकाराने या विक्रमगड मतदारसंघातला पहिला रस्ता आपण मंजूर केला. तो होता विक्रमगड मनोर, विक्रमगड जव्हार आणि मोखाडा. हा सत्याहत्तर कोटीचा रस्ता होता. तो आधीच्या काळामधल्या मंत्र्यांना करता आला नव्हता. तो तुमच्या आमदाराने फक्त दीड वर्षामध्ये केला. साखरेचा पूल मी नेहमी सांगतो की तो पूल राहिला होता. मी विक्रमगडच्या लोकांना आश्वासन दिलं होतं, मला आमदार करा, मी तीन महिन्यात पूर्ण करीन. मी दोन महिन्यात पूर्ण केला साखरेचा पूल. विक्रमगडवासियांना माहिती आहे.
या जव्हार मोखाड्यामध्ये कित्येक वर्ष स्वातंत्र्याच्या काळापासून इथला तहसीलदार आपले प्रांत हे त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये बसत होते. सात सात कोटीच्या इमारती मंजूर केल्या, जव्हारला केल्या, मोखाड्याला केली, बांधल्या, लोकांच्या सेवेमध्ये अर्पण केल्या. विक्रमगडच्या तहसीलदार कार्यालयाची इमारत मंजूर आहे सात कोटीची. इथंच बाजूला दिवेकरवाडीच्या समोर खान नाक्यावर त्याची जागा या जयंत पाटील साहेबांनीच आपल्याला दिलेली आहे. देहेरजे प्रकल्पाची प्रकल्पाची पाच एकर जागा ही विक्रमगडचं तहसील कार्यालय, विक्रमगडचं पोलीस स्टेशन आणि बारा कोटीचं विक्रमगडचं बस स्थानक जे मंजूर आहे ते बांधण्यासाठी जागा जयंत पाटील साहेबांनी मागच्या काळात उपलब्ध करून दिली मंत्रिपदाच्या काळामध्ये. हे मंजूर आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी सांगतोय, सर्व आश्रमशाळा या मतदारसंघातल्या आपण मंजूर केल्या, बांधकामं सुरू आहेत. या जिल्ह्या तालुक्यातली भोपोली असेल, सास असेल, कारेगाव असेल, बसुंडा असेल, हिरवेचं मुला मुलींचं वसतिगृह असेल, घानवलची शाळा असेल, या सगळ्या आश्रमशाळा ज्याच्या काही इमारती बाकी होत्या, काहींच्या झाल्याच नव्हत्या, एकशे शहाऐंशी कोटीच्या आश्रमशाळेच्या इमारती आपण सगळ्या एकही शिल्लक सोडली नाही. मुला मुलींचं वसतिगृह जव्हारला, मोखाड्याला, विक्रमगडला आपण त्या ठिकाणी मंजूर केलंय. मोखाड्याचं सुद्धा बस स्टँड मंजूर आहे. जव्हारला दोनशे खाटांचा ब्याण्णव कोटीचा दवाखाना मंजूर आपण जिल्हा रुग्णालय केला. आज आपल्याला माहिती आहे की आपल्या भागातला पेशंट जर सिरियस झाला तर विक्रमगडच्या लोकांना सेलवासला जावं लागतं, भिवंडीला जावं लागतं, इकडं लांब मुंबईला जावं लागतं, जव्हारच्या लोकांना नाशिकला जावं लागतं, मोखाड्याच्या काही लोकांना घोटीला जावं लागतं. भावांनो आणि बहिणींनो, आपल्या आशीर्वादाने उद्धव साहेबांच्या काळामध्ये हा दवाखाना आपण मंजूर केला. हे भारतीय जनता पार्टीवाले जेव्हा सरकार आलं ते सांगायचे विनवळला बांधू. आता विनवळ कुठं आहे, जव्हार कुठं आहे? परंतु तो दवाखाना आता आपण काळी काळी धोरण जे आपला आहे या रस्त्यावर आहे त्या ठिकाणी तो बांधणार आहोत. उद्धव साहेबांच्याच आपल्या सरकारच्या काळामध्ये मंजूर केलेलं मेडिकल कॉलेज, शासकीय महाविद्यालय हे गिरीश महाजन नावाच्या मंत्री साहेबांनी त्या ठिकाणी पालघरला घोषित केलं सरकार आल्यानंतर. ते वैद्यकीय महाविद्यालय आपलं सरकार आल्यानंतर जव्हारलाच आपल्याला करायचं आहे, हा निर्धार आपण या ठिकाणी या निमित्ताने करूया. ते आपल्या हक्कांचं आहे. रोजगार हमीच्या कामाच्या माध्यमातून या मतदारसंघातल्या माझ्या गाव खेड्यातल्या पाड्यातल्या वाडी वस्तीतल्या माझ्या आईला, काकाला, मामाला, मावशीला तिच्या हाताला गावातच काम देण्याचं, रोजगार हमीचं काम देण्याचं काम या मागच्या काळामध्ये मी केलं. महाराष्ट्र विधानमंडळाच्या रोजगार हमीचे मी आमदार म्हणून सदस्य आहे. यावर्षी जवळपास एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये चा पगार आपण आपल्या या भागातील जनतेच्या हातामध्ये दिला आणि सरकार कोणाचंही असलं तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या रोजगार हमीच्या कामामध्ये आपला विक्रमगड मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये पहिला आणण्याचं काम हे तुमच्या आमदारांनी केलेलं आहे.
कोरोनाच्या काळामध्ये ॲम्ब्युलन्स मिळत नव्हत्या, त्या ठिकाणी अनेक अडचणी यायच्या. पहिल्या आपल्या जेवढ्या पंचायत समिती, जेवढ्या पीएससी आपल्या आहेत त्या सगळ्या पीएससीना आपण ॲम्ब्युलन्स दिल्या. नंतर अठरा, नंतर सहा, अठरा, आता परत बारा घेतलेल्या आहेत. त्या या निवडणुकीच्या कामामुळे थांबल्या. अशा तीस ॲम्ब्युलन्स आपण या मतदारसंघासाठी घेतल्यात. भारतामध्ये तीस ॲम्ब्युलन्स घेणारा मी तुमचा पहिला विक्रमगडचा आमदार आहे, पहिला आहे, कुणी दिलेलं नाही. याचं कारण सांगतो की आपल्या भागामध्ये वाहन मिळालं नाही, वेळेवर एखाद्या माझ्या भगिनीला गाडी मिळाली नाही म्हणून अनेक जीव आपण गमावलेले आहेत. साप चावला, कुठे काही घटना घडली तर अनेक आपली बालकं दगावलेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आमदार निधीमधून हा निर्णय मी ॲम्ब्युलन्स घेण्याचा घेतला. काही महाभाग सांगतात की आमदाराने त्या ॲम्ब्युलन्समध्ये कमिशन खाल्लं. अरे तुम्ही जर घोषणा केली होती, आमदाराने म्हणे बारा घेतल्या, आपण म्हणे चोवीस घेऊ, किती आले त्याची माहिती घ्यावी लागेल. परंतु त्यांना एक सांगू इच्छितो, त्यांचं शिक्षण जरा त्यांचं कमी आहे, त्यांना एक सांगू इच्छितो की सरकारी सरकारी वाहन खरेदी ही शासनाच्या जेम पोर्टलवर होते, त्याचे पैसे कोणाच्या हातामध्ये जात नाहीत आणि ॲम्ब्युलन्सला टॅक्स नाही, त्यामुळे त्याचे पैसे थेट त्या कंपनीच्या खात्यामध्ये जातात. ज्यांनी या ठिकाणी अनेक मोठ्या हुद्द्यांवर आपल्या पक्षामुळे काम केलं, आपण वाटते त्यांच्या आधीच्या काळामध्ये त्यांनी किती मंत्र्यांना संत्र्यांना हप्ते दिले. माझ्याकडे आहे. मी सभागृहामध्ये सांगितलं होतं की दोनशे तीस कोटीच्या दोन कामांच्या म्हणजे जवळपास चारशे साठ कोटीच्या कामांच्या त्या ठिकाणी यांनी प्रशासकीय मान्यता काढण्याचा गैरप्रकार केला होता. मी सभागृहामध्ये प्रश्न मांडला आणि तो हाणून पाडला. गुन्हा घडण्या अगोदरच त्या ठिकाणी तो थांबवलेला आहे. परंतु आपल्या जनतेचे पैसे हे मात्र ज्या ठिकाणी माणसं जात नाहीत त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या संरक्षण भिंती बांधून, नको तिथे रस्ता बांधून जनतेचा पैसा हडपण्याचं काम करतात आणि मग मात्र स्वतःला मोठे मोठे आधारवड समजतात. या अशा लोकांना थांबवण्यासाठी सुनील भुसारांनी बंड पुकारलं. हे बंड पवार साहेबांच्या विचारांचं आहे, हे बंड उद्धव साहेबांच्या ताकदीचं आहे, हे बंड काँग्रेसच्या विचारांचं आहे. आम्ही गुलामी करणार नाही, आम्ही जनतेची सेवा करणार आहोत. आणि यांना मात्र घरचे गडी पाहिजेत, यांचा घरगडी झालो नाही म्हणून हा सगळा खटाटोप त्या ठिकाणी मला खाली पाडण्यासाठी चाललेला आहे खासदार साहेब. परंतु मी हितेंद्र ठाकूर साहेबांचा माणूस आहे.
या राज्यामध्ये आणि या पालघर जिल्ह्यामध्ये आप्पा फक्त एकच आहे आणि तो आहे आपला हितेंद्र आप्पा. एकच आप्पा, हितेंद्र आप्पा. बाकी सगळ्या गप्पा आहेत, सगळ्या गप्पा आहेत. आणि त्यामुळं जे असं आव्हान मानतात की आम्ही फार काहीतरी करतोय, त्यांनी स्वतःच त्या ठिकाणी आत्मचरित चिंतन केलं पाहिजे. सिंह जेव्हा चालतो तो थोडं चालल्यानंतर मागे वळून पाहतो, त्याला सिंहावलोकन म्हणतात. काही लोकांना ते माहिती नाही, हा त्यांचा दोष आहे, त्याला आपण काही देऊ शकत नाही, शेवटी हा स्वभाव असतो. परंतु या मतदारसंघात काम करताना माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी सांगितलेल्या गोष्टी, मग सांगितलं इथल्या अनेक वक्त्यांनी की समाज मंदिर, सभा मंडप, पिण्याच्या पाण्याचे रस्ते, विहिरीच्या योजना, गावातल्या लोकांच्या जाण्या येण्याचा रस्ता, या गोष्टी करण्याचा प्रयत्न मागच्या दोनशे चौदा कोटीची प्रशासकीय मान्यता आणली, त्याचं काम सुरू केलंय. देहरजे प्रकल्पासाठी अनेक बैठका घेतला, त्याचं काम सुरू केलंय. या मतदारसंघातला असनस, पिंपूर्णा, काळशेती या अनेक प्रकल्पाचं पाणी भविष्यकाळामध्ये शेतीला देण्याचं काम मला आपल्या सहकार्याने करायचं आहे. ही सगळी कामं मार्गी लावत असताना तुमचा आमदार रात्रंदिवस लोकांसाठी काम केलं. जेव्हा मागच्या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अवकाळी पाऊस आला, अनेक लोकांची घरं आपली उद्ध्वस्त झाली. पोशेरा असेल, सातुर्ली असेल, आपल्या मडक्याची मेट, चप्पलपाडा, इकडे झाप, कौलाळा, टोकरखांड, पवारपाडा, डोंगरवाडी या घरांचं अतोनात नुकसान झालं. मलवाडा असेल, वाकी असेल, या अनेक गावातल्या लोकांचे पत्रे नुकसान झालं, पत्रे उडाले, कौलं उडाली. या गद्दार सरकारने एक रुपया सुद्धा मदत केली नाही. मी पवार साहेबांना विनंती केली, आपण सांगितलं, दादा मला अडचण आहे, आपण मला मदत करा. एक कोटी रुपयाचा निधी आपल्या संघटनेच्या वतीने माझ्या पक्षाने मला दिला नाही आणि म्हणून हे सरकार आपल्याला बदलायचं आहे. सर्वसामान्य माणसाच्या सुखामध्ये दुःखामध्ये जाण्याचं आपण काम करतो. शासनाच्या अनेक योजना असताना कुणाचा वीज पडून बैल दगावला, कुणाचं नुकसान झालं, माणूस आपण गमावला, नैसर्गिक मृत्यू झाला, कुठं डुकरांनी मारलं, कुठं वाघांनी हल्ला केला, काही झालं तर आपल्याकडे नैसर्गिक आपत्तीतून पैसे देण्याची व्यवस्था आहे. दोन लाख रुपये आपण देतो, माणूस गमावला तर चार लाख देतो. परंतु या म्हणून साहेबांनी सांगितलं की जेव्हा सरकार उद्धव साहेबांचं आलं, आपण खावटीची योजना जी बंद फडणवीसांच्या काळामध्ये होती पाच वर्ष, ती आपण सुरू केली. चार हजार रुपयाचं खावटी मंजूर केली, दोन हजार रुपये खात्यावर दिले, दोन हजार रुपयेचं साहित्य दिलं. ती सुद्धा योजना हे गद्दार सरकार आल्यानंतर त्यांनी बंद केली. आणि काय दिलं आपल्याला?
एक किलो रवा, एक किलो डाळ, एक किलो तेल, एक किलो साखर आणि तुमच्याकडनं शंभर रुपये घेतले. घेतले की नाही? तुम्ही मला सांगा, जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, आपलं उद्धव साहेबांचं सरकार होतं, कोणाकडनं रुपया तरी घेतला का? आणि आपण काय देत होतो? हे चार किलो देऊन यांची पाठ थोपटून घेतात. आपण देत होतो खावटीची योजना, पन्नास किलो तांदूळ, पन्नास किलो गहू, पाच किलो तूर किंवा उडीद डाळ, पाच किलो तिखट, पाच किलो हळद, पाच किलो काळा मसाला, पाच किलो मीठ आणि एक हजार रुपये रोख आपण माणसाच्या हातामध्ये देत होतो, नाहीतर चेक देत होतो. हे सगळ्या गोष्टी ऑनलाईन करायला सांगतात. मला तुम्ही सांगा, आपल्या सरकारने कधी कोणाचा अंगठा घेतला? ह्या सरकारमध्ये नवीन कायदा आलेला आहे. आपल्या बाया बापड्या कपडे धुतात, भांडी घासतात, शेतीची कामं करतात. पुरुष मंडळी कठीण कष्टाचं काम करतात, शेती करतात, नांगरणी करतात, खांड्याला जातात. आपल्या हातांचे ठसे बऱ्याच वेळेला त्या मशीनवर उमटत नाहीत. सरकार रेशन देतं का? जर तुमचा अंगठा उमटला नाही, थंब थंब थंब, जर दुकानदाराकडे थंब आपला उमटला नाही तर दुकानदार रेशन देतो का? हे सरकार गरिबांचं नाही, हे सरकार धनदांडग्यांचं आहे. हे सरकार आपल्या विरोधातलं सरकार आहे. जखम पायाला आणि मलम डोक्याला लावणारे सरकार आहे. यांचे सगळे कायदे उफराटे आहेत. कुठलीही योजना, कुठलीही काम, नियम हा गरिबांसाठी नाही. मगाशी ताईंनी सांगितलं की अनेक अशा गोष्टी आहेत त्या फक्त ठेकेदारांच्या हितासाठी करण्याचं काम हे करतात. निवडणुकीला भारतीय जनता पार्टीचे आणि शिंदे गटाचे फक्त ठेकेदार फिरतात का? तर आपल्या काळातल्या सरकारने साडेतीनशे कोटीचे रस्ते माझे मतदारसंघातले मंजूर केले होते, ते रस्ते मात्र रद्द केले आणि यांनी फक्त यांच्या लोकांना दहा दहा लाखाच्या प्रशासकीय मान्यता आता इलेक्शनला म्हणून वाटायचं काम चालू आहे. कार्यकर्त्यांना आमिष देण्याचं काम चालू आहे. विकासाच्या नावाने काही नाही. कुठला काम केलं यांनी सांगितलं नाही. आपण सांगतो आम्ही दवाखाना जव्हारचा मंजूर केला, आम्ही मेडिकल कॉलेज मंजूर केलं, आम्ही अँब्युलन्स दिल्या, आम्ही रस्ते केले, आम्ही धरणांची कामं मार्गी लावली, आम्ही लाईटीची कामं मार्गी लावली, लोकांच्या अनेक सुखदुःखामध्ये आम्ही जाण्याचा प्रयत्न केला. यांच्या आधीच्या काळामध्ये माझ्या जागी असलेले आमदार मंत्री होते. ही कामं झाली का? ही कामं झाली का? तीन हजार कोटी रुपयांचा जवळपास निधी विल्सनजी या मतदारसंघामध्ये आपण आणलाय. हा सुद्धा एक रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आपण केलेला आहे. आणि असे अनेक रेकॉर्ड या आपल्या माणसाच्या नावावर असताना जेव्हा सरकार बदललं, पन्नास खोके जेव्हा घोषणा झाली, तुमच्या आमदाराने पन्नास खोके घेतले नाहीत, तो बळी पडला नाही. माझ्या पवार साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या आणि काँग्रेसच्या विचारांसाठी त्या ठिकाणी मी आपल्या सोबत राहिलो. विक्रमगड मतदारसंघातल्या अठ्ठ्याऐंशी हजार जनतेने दिलेला आशीर्वाद, त्याचं मी त्या ठिकाणी पालन केलं. आणि ब्रायनजी लोबे आहेत का आपले? कष्टकरी संघटनेने माझ्याकडे वचन घेतलं होतं का तुला आम्ही आमदार करू, पण तू पक्ष सोडायचा नाही. मी सांगितलं, हा ब्रायन भाऊ मला जरा भगत दिसतो, भगत, याला काय माहिती पुढे पक्ष फुटणार आहेत. परंतु निष्ठेच्या जोरावर, प्रामाणिकतेच्या जोरावर त्या ठिकाणी हे सगळं चालू आहे. कालच कमळाच्या उमेदवारांनी तिकडे घोषणा केली की युवा जव्हारचा युवा माझ्या सोबत आहे. त्यांना मला सांगायचं आहे, जरा येऊन पहा कोण कोणाच्या सोबत आहे, कुठल्या धुंदीमध्ये आहेत, कुठल्या मस्तीमध्ये आहेत. सत्तेचा माज आणि पैशाचा जोर फक्त त्यांना त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये लावायचा त्यांचा प्रयत्न आहे. पण मला माहिती आहे माझ्या विक्रमगडची प्रामाणिक जनता यांच्या या भूलतापांना बळी पडणार नाही. आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ मी साडेचारशे कोटीच्या योजना आणल्या. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या जलजीवन योजनाची काय परिस्थिती आहे. त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी या जलजीवन योजनांचा किती सत्यानाश केला आहे हे आपल्या अख्ख्या विक्रमगड मतदारसंघातल्या जनतेने डोळ्याने बघितलेलं आहे. त्यामुळं ज्यांनी पिचवर यायच्या आधीच एवढा सत्यानाश केलेला आहे त्यांना तुम्हाला सगळ्यांना मिळून क्लीन बोल्ड करावं लागेल. आपल्या डोलारीमधली काही जमीन आहे बाराशे एकर, ती एका ट्रस्टच्या नाशिकच्या नावावर आहे. हे भारतीय जनता पार्टीवाले सांगतात की जमीन आम्ही विकून टाकू, आम्ही डोंगर पोखरून ती वाढवण्यासाठी वापरण्याचा घाट इथल्या मंत्र्यांनी संत्र्यांनी घातलेला आहे. आता वाढवण बंदरामुळे आधीच आपला आदिवासी तिकडे त्या ठिकाणी अडचणीमध्ये सापडलेला आहे, तिथला मच्छीमार अडचणीत सापडलेला आहे. आपल्या विक्रमगड मधला डोंगर पोखरून आपल्याला तिथे वाळवंट करायचं आहे का? झाडीतून वाळवंट करायचं आहे का? मी तुम्हाला शब्द देतो, सुनील भुसारा या भागाचा आमदार असेपर्यंत, ही जनता माझ्यासोबत असेपर्यंत असं कुठलंही काम मी होऊ देणार नाही, ही खात्री देऊन डोलारीवासियांना. आणि अनेक गोष्टी या ठिकाणी मला सांगायच्या आहेत. मग जव्हार मोखाड्यासाठी पाण्याची योजना आणली आपण, सत्तावीस कोटीची रुपयाची जव्हारची योजना आपण केली. मोखाड्यासाठी छत्तीस कोटीचं पाईपलाईनचं काम चालू आहे. या विक्रमगडच्या नगरपंचायतला पाच कोटींचा निधी दिला आपण. आणि फक्त विनंती केली नगरपालिकेला की हे आपले एवढा मोठा गाव आहे, अनेक या भागातले लोक या ठिकाणी बाजारासाठी येतात, एक चांगलं स्वच्छ संडास बाथरूमची व्यवस्था, पाटीलपाडा नाका इकडे आहे, इकडे जव्हार फाट्याचा आपला देवकरवाडीचा नाका आहे, तिकडे डहाणूचा नाका आहे, तिथं बांधा. इथल्या नगरपालिकेने काय बांधलं तुम्हाला माहिती आहे का?
रस्ता खाली आहे आणि पाच कोटीच्या गटारी वरती बांधलेल्या आहेत. असे इथले राज्यकर्ते आहेत. आणि म्हणून आज ज्या नगरसेवकांनी आपल्याकडे प्रवेश केला त्यांच्या हिमतीला मी सलाम करतो, त्यांना मी धन्यवाद देतो की पुढच्या काळामध्ये या विक्रमगडच्या शहरातील लोकांचे सर्व प्रश्न त्या ठिकाणी सोडवणूक करून एक चांगलं विक्रमगड, स्वच्छ विक्रमगड, सुंदर विक्रमगड करण्यासाठी आपला आमदार म्हणून मी प्रयत्न करीन. मोखाडा नगरपंचायतने खूप सुंदर आम्ही गार्डन केलेलं आहे धारणे साहेबांच्या नावाचं. खूप चांगली व्यवस्था मोखाड्याच्या नगरपंचायतने केलेली आहे. अतिशय छोटी नगरपालिका असून सुद्धा महाराष्ट्रातला पहिला घनकचरा प्रकल्प जर कोणी केला असेल तर तो मोखाडा नगरपंचायतने आमच्या सोबत राहून त्या ठिकाणी केलेला आहे. भविष्य काळामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, काँग्रेसचे नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात नेतृत्वाखाली या विक्रमगड मतदारसंघामध्ये ज्या गोष्टी करायच्या राहिल्या अडीच वर्षामध्ये त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या जनतेची सेवा करण्यासाठी आपण पुन्हा एकदा मला येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस ही आपली निशाणी आहे. या निशाणी समोरील बटन दाबून आपल्या या भागाची, आपल्या या जिल्ह्याची, या राज्याची सेवा करण्यासाठी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
कार्यक्रम.